नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर adityananoti आपणा सर्वांचं स्वागत करतो Sushrut Clinicच्या यूट्यूब चॅनलवर. आपण आम्हास फेसबुकवर किंवा ट्विटरवरती किंवा इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता. त्याच्या सर्व लिंक्स या व्हिडिओमध्ये खाली दिलेल्या आहेत. त्याचबरोबर <clears throat> या अगोदरचा व्हिडिओ होता, आपण cerebralpalsy होण्याची कारणे बघितली. cerebralpalsyची लक्षणे, त्यामध्ये पहिलं लक्षण आहे म्हणजे ते म्हणजे हालचालींमध्ये अडथळा. हालचालींमध्ये अडथळा म्हणजे हालचाली या मंद होतात, त्याचबरोबर त्या अस्थिर असतात. त्याचबरोबर चालताना किंवा उभे राहताना त्यांचा तोल जातो, म्हणजे मुलांमध्ये हे सर्वसाधारण लक्षण आपल्याला दिसतं. कडकपणा किंवा कमजोरी, एक तर स्नायू हे खूप जास्त कडक असतात किंवा खूप जास्त ढिले झालेले असतात. हात आणि पायांच्या ज्या हालचाली असतात त्याच्यातसुद्धा याच्यामुळे अडथळा येतो. त्यानंतर मुद्दा आहे स्नायूंच्या हालचालींवर नियंत्रण नसणे, जसं की समजा हालचालींमध्ये थरथराट असणे किंवा शरीरात कोणत्याही भागामध्ये ऐच्छिक हालचाल करायची असल्यास ती करणं थोडंसं कठीण होऊ शकतं अशा मुलांमध्ये. त्याचबरोबर यापुढील मांसपेशींच्या तणावामुळे वेदना निर्माण होतात, जसे की हा खूप जास्त कडक झाल्यामुळे बरेचदा मुलांच्या एखाद्या पर्टिक्युलर भागामध्ये वेदना असतात आणि त्याच्यावरती एखादी स्वेलिंग पण येऊ शकतो. म्हणजे मध्ये येणाऱ्या अडचणी, जसं की मुलांची वाढ, चालणे, बोलणे, रांगणे या गोष्टींमध्ये होणारे अडचण. त्याचबरोबर समतोल राखण्यास हे मुलं असमर्थ असतात, जसं की एका पायावर उभे राहण्यास सांगितलं तर ते त्यांना कठीण जातं. एका रांगेत चालायला लावलं तर ते त्यांच्यासाठी थोडंसं कठीण असतं. चालताना वारंवार पडतात किंवा त्यांचा तोल हा जात असतो. त्याचबरोबर तोंड आणि भाषा, जसं की शब्द जे असतात मुलांचे हे अत्यंत अस्पष्ट असतात. अन्न गिळताना मुलांना खूप त्रास होतो. नेहमी अन्न गिळताना त्रास होतो याचा अर्थ हा थ्रोट इन्फेक्शन आहे असं नाही. आपण थ्रोट इन्फेक्शनचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, आपण तो पण एकदा रेफर करू शकता, म्हणजे थ्रोट इन्फेक्शन काय आहे हे आपल्याला समजून जाईल. त्याचबरोबर मुलांची ऐकण्याची समस्या एक निर्माण होते, त्याचबरोबर त्यांना बघताना पण त्रास जातो. डोळ्यांची हालचाल त्यांची नियंत्रित नसते, डावीकडे बघायचं असतं तर ते उजवीकडे बघतात. त्याचबरोबर ऐकू येणं हे सुद्धा त्यांच्या ह्याच्यात कमी असतं. नववा मुद्दा म्हणजे मलमूत्र विसर्जन हे त्यांच्या नियंत्रणात नसतं, जसं की मलमूत्र त्यांना करायचं असेल तर ते सांगू शकत नाही, जागेवरतीच करून टाकतात. त्यामुळे घरच्यांना बरेचदा ताणतणावाला सामोरे जावे लागते. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक थकवा या मुलांमध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे दिसून येतो. अशा प्रकारची cerebral palsyमध्ये असलेल्या व्यक्तींमध्ये विविध प्रमाणात लक्षणे आपल्याला दिसू शकतात आणि त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीची स्थिती वेगळी असू शकते आणि प्रत्येकाचे हे सिम्पटम्स वेगळे असू शकतात. त्यामुळे आपणास जर काही कन्फ्युजन असेल किंवा काही विचारायचं असेल तर आमची इथे हेल्पलाईन आहे किंवा आमची वेबसाईट आहे, याच्यामार्फत आपण अपॉइंटमेंट घेऊन आमच्याशी कधीही बोलू शकता. धन्यवाद.